नमस्कार, आम्ही सौ कुसुमताई प्राथमिक विद्या मंदिरमधील कुसुम ऑलिम्पियाडचे विद्यार्थी आहोत. माझे नाव श्रेया शामराव होगाडे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. आमचा मुख्य विषय आहे शे- समाजासाठी विज्ञान व तंत्रज्ञान आणि आमचा उपविषय आहे शेती.
मी सौ कुसुमताई प्राथमिक विद्या मंदिर येथील कुसुम ऑलिम्पियाडची विद्यार्थिनी आहे. माझे नाव श्रुती मिनल रामाजगोळ. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. आमचा विषय मुख्य विषय आहे समाजासाठी विज्ञान व तंत्रज्ञान व उपविषय आहे शेती. आपण आता पारंपरिक अ, यंत्र बघूया.
आपण पारं आता आम्ही इथं पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीची शेती दाखवलेली आहे. पारंपरिकमध्ये मोठ आपण पाणी विहिरीतून पाणी काढण्यासाठी वापरतो. मग तिथे श- बैलाचे व शेतकऱ्याचे श्रम जातात. पण त्यावेळी पण पाणी काढण्याव्यतिरिक्त आणि काही करू शकतो का हे पाहिलं आहे आम्ही. मग त्यावेळी आम्हाला सुचलं की ज्यावेळी इथं कप्पी फिरत असते त्यावेळी जर आपण तिथं टर्बाईन बसवलं तर तिथं वीज निर्मिती होणार आणि ती वीज आपण बॅटरीमध्ये साठवून घरामध्ये, गोट्यामध्ये, शेतांमध्ये वापरू शकतो. तसेच आता मळणी करते वेळी पण ज्यावेळी मळणी होत असते त्यावेळी शेतकऱ्याचे आणि बैलाचे श्रम होत असतात. त्यावेळी आपण वीज निर्मिती करू शकतो का? तर आपण करू शकतो. ज्यावेळी मळणी होत असते त्यावेळी आपण जर मध्यभागी टर्बाईन बसवलं तर ते त्यावेळी पण वीज निर्मिती होईल. टर्बाईन फिरल्याने तीही वीज आपण अ, घरामध्ये, गोट्यामध्ये वापरू शकतो. तसेच आता बैलगाडी बैलगाडी रोज घरातून शेतात, शेतातून घरात होत असते. तसेच आपण आता पाहत आहोत की ऊसाची वाहतुकी चालू आहे. त्यावेळी बैलही चालत असतात आणि चाकही फिरत असतात. त्यावेळी फक्त श्रमच होत असते. पण त्यावेळी जर आपण चाकांच्या मागच्या बाजूला टर्बाईन बसवलं तर ते टर्बाईन फिरेल आणि तिथंही वीज निर्मिती होईल आणि आपण अशा पद्धतीमध्ये तिथं वीज साठवू शकतो बॅटरीमध्ये आणि ते घरी घरी आल्यावर थोड्या का प्रमाणात असेना आपण वीज वापरू शकतो. अशा पद्धतीने आम्ही पारंपरिक पद्धतीच्या शेती यंत्रामध्ये वीज निर्मिती करण्याचे बघितले आहे. तर आपण आधुनिक पद्धतीच्या शेतीमध्ये जाऊया.
आधुनिक पद्धतीमध्ये आम्ही झोपाळा, राहट व सोलार पॅनल हे एक्झाम्पल दिलेले आहे. आता सोलार पॅनल म्हणजे काय? आता आपल्याला सन करून डायरेक्ट सनलाईट भेटते. सोलार पॅनल असं याचा आपण असा यूज करू शकतो. जेव्हा सनलाईट ही सोलार पॅनलवर पडते तेव्हा तो सोलार पॅनल हीट होतो. ती एनर्जी आपण घरात, गोठ्यात यूज करू शकतो. सेकंड पॉइंट, झोपाळा. आता ग्रामीण भागामध्ये कसं झोपाळा मोस्ट ऑफ सगळ्यांच्या घरात असतो. शेतकरी शेतातून थकलेला येऊन झोपाळ्यावर हवा घेत असतो. तेव्हा जर आपण असं डोकं लावलं तिथे की अ, झोपाळ्याच्या पाठीमागच्या साईडला जर आपण तिथे टर्बाईन बसवला तर टर्बाईन जेव्हा झोपाळा हलेल तो त्या टर्बाईनमध्ये इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होईल. ती इलेक्ट्रिसिटी आपण बॅटरीमध्ये सेव्ह करून घरात, गोठ्यात किंवा मग आपण अ, आपल्या घराच्या अंगणात असं लाईट लावू शकतो. आता गोठा गोठा ग्रामीण भागामध्ये कसं गरम पाणी करण्यासाठी चूल ही पद्धत वापरतात, गिझर हा तिथे यूज केला नाही जात. मग तिथे जर आपण असा यूज केला म्हणजे गोठा कसा हा वाळलेल्या गवताने बनलेला असतो आणि चुकून चुलीतला चुकून एक जरी विस्तव गोठ्यात गेला तर पूर्ण गोठा पेट घेऊ शकतो. आतल्या बैलांचा व गायींचा जीवहानी होऊ शकते. तर इथे आपण असा सेन्सर बसवलाय, जेव्हा चुकून आग लागेल तर तो सेन्सर तिथे डिटेक्ट करेल व शेतकऱ्याला समजून येईल की इथे काहीतरी धोका आहे. हा असा आम्ही सेन्सर बसवलेला आहे. आता आमचा गोठ्याबद्दल असा पुढचा प्रकल्प असा असणार आहे. आता चुकून शेतकरी शेतात असेल किंवा मग बाहेर कुठे गेला असेल, चुकून गोठ्यात आग लागली तर पुढचा प्रकल्प असा असणार आहे की ऑटोमॅटिकली तिथे शावर ऑन होईल आणि पूर्ण आग विझून जाईल. आता पवनचक्की, पवनचक्की इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करणारी एक मशीन आहे. जेव्हा पवनचक्कीच्या पात्या फिरतील तेव्हा तिथे इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होईल. ती इलेक्ट्रिसिटी आपण बॅटरीमध्ये सेव्ह करून घेऊ शकतो आणि घरात गोठ्यात यूज करू शकतो. कारण ग्रामीण भागात कसं इलेक्ट्रिसिटीचा पुरवठा खूप कमी असतो. आता राहट, राहट आणि हे जे आम्ही आधुनिक यंत्र बनवलेले आहे, गव्हर्नमेंटचे खूप प्रोजेक्ट असतात, त्यातला एक प्रोजेक्ट म्हणजे अटल लॅब. त्या अटल लॅबच्या काही वस्तूंनी अटल लॅबच्या काही वस्तूंनी आम्ही इथे आधुनिक यंत्र बनवलेले आहे. त्यात आपण झोपाळा हा बघितला आहे. आता सेकंड पॉइंट येतो राहट. राहट म्हणजे काय, टर्बाईन आपण मोठ्या प्रमा मोठा टर्बाईन बसवून तिथे इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करू शकतो. आणि जसं आपल्या बॉडीतला मेन पार्ट हा ब्रेन असतो, ह्या दोन्ही रोबोटचा मेन पार्ट हा ब्रेन आहे. त्या त्या हा ब्रेन हा फुल्ली चार्ज आहे आणि त्या ब्रेनला अटॅच तो मोटर आहे आणि ती रॉड आहे ती आपण त्या मोटरमध्ये इन्सर्ट केलेली आहे, त्यामुळे ती टर्बाईन फिरेल. आणि आता आपण इथे स्लो स्लो कंडिशन मध्ये दाखवलंय, रिअल मध्ये जेव्हा आपण यूज करतो तेव्हा ती पूर्ण स्पीड मध्ये फिरेल, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी खूप प्रमाणात यूज होईल. आणि आपण असं सांगता येईल की आता ग्रामीण भागात इलेक्ट्रिसिटी पुरवठा कमी असल्यामुळे तिथली लोक इलेक्ट्रिसिटी खूप कमी प्रमाणात यूज करतात. मग सोलार पॅनल मधली एनर्जी आपण सोलार पॅनल थ्रू भेटलेली इलेक्ट्रिसिटी आपण घरात आणि उरलेली एनर्जी जर आपण ब्रेनला चार्ज करायला घेतली तर मग प्रोड्यूस झालेली इलेक्ट्रिसिटी ही आपल्याला प्रॉफिट व बेनिफिट मध्ये येईल.
जर ग्रामीण भागांमध्ये ज्यावेळी आता रोजच आपल्या इथं सनलाईट येत असतो, पण शेतकऱ्यांना सोलर पॅनल विकत घेण्या एवढे म्हणजे त्यांचं बजेट नसतंय. मग सरकारने जर शेतकऱ्यांना सबसिडी दिली सोलर पॅनल विकत घेण्यासाठी तर शेतकरी सब त्या सबसिडीचा यूज करून सोलर पॅनल बसवून घेईल आणि त्या त्यामुळे तिथं सनलाईट ज्यावेळी येईल त्यावेळी तिथं वीज निर्मिती होईल आणि ती वीज आपण इतर ठिकाणी वापरू शकतो. तसेच पवनचक्की पवनचक्की बसवण्यासाठी पण जर सरकारने शेतकऱ्यांना सबसिडी दिली तर तिथं पवनचक्की पण शेतकरी बसवून घेऊ शकतो आणि त्यावेळी वीज निर्मिती जास्त प्रमाणात होईल, असं आमचं मत आहे.
पवनचक्की. सब सबसे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.